माझं नाव अथर्व नाईक आहे. मी 4 वर्षांचा आहे आणि मी तुम्हाला प्रार्थना करतो. गणादातं सरस्वती रविशुक्र बृहस्पती पंचेतानि स्वरे नित्यं वेग आणि पहुत्तरे शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविद् अनगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं. मोरया मोरया मेघालताने तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय मागे कोट्य ईश्वरा बाल तू गाल कोटी गणपती तुझे नाम चांगले आवडे बहु चित्तरंगले प्रार्थना तुझी गौरी हे दयानिधे श्री गजानना.
आणि गुरु आहे, गुरुर्ब्रह्मा म्हणून दाखवा आता.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेव महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ज्या ज्या ठिकाणी मनदाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी ते ते तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
Thank you.
Thank.
आणि रामायण हे रामो राजमणी झाले.